बाय.
नको.
नको. कुठे चाललो आपण? कुठे चाललो?
बाहेर घेऊन चाललो.
आजीला बाहेर घेऊन चाललो.
आपण घरी चाललो.
कुठल्या घरी चाललो?
आपण परत येऊ.
आजीच्या घरी परत येऊ. चल म्हणजे पप्पांना.
चल की.
आ जाओ.
ते पण काढलं की.
नको काढू.
आणि काढलं की.
फायनली खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येत आहे. जवळजवळ दोन महिन्यानंतर आम्ही चाललेलो आहोत आता संक्रांतीच्या खरेदीला. खूप दिवसानंतर आमचा व्हिडिओ येत आहे.
भूक लागली भूक.
आम्ही सध्या चाललेलो आहोत.
मम्मी भूक लागली की.
भूक नाही लागली तुला श्री? तुला माहिती मला काय पाहिजे? दात खराब होत आहेत. डॉक्टर अंकलने काय सांगितलंय?
हं?
काय सांगितलंय?
हं?
खूप दिवसानंतर आम्ही चाललेलो आहोत संक्रांतीची खरेदी करण्यासाठी.
खाऊ दे की. मम्मी खाऊ दे.
त्याला द्याव.
खाऊ दे की.
बघ संपलं.
अजून दे की.
एकच आहे. खूप दिवसानंतर आमचा ब्लॉग बनतोय. जवळजवळ दोन महिन्यानंतर आमचा ब्लॉग बनतोय.
खाल्ला की अजून आता हे की.
नाहीये बबली ही.
अजून दे की. आई पॉप आई पॉप
आणि आम्ही चाललेलो आहोत आता खरेदीसाठी.
आई पॉप कुठे?
असं काय ठरवलेलं नाहीये खरेदी, बऱ्यापैकी मी तिकडंच खरेदी केलेली आहे.
मम्मी आई पॉप किती?
आणि थोडीशी जी काही बाकी आहे म्हणजेच मला चुडे जे घालायचे आहेत ना ते घ्यायचे आहेत, बांगड्या घ्यायच्या आहेत, गजरे घ्यायचे आहेत.
आई पॉप किती? आई पॉप किती? आई पॉप किती?
आणि उद्या आहे भोगी, म्हणजेच शेंगसोला वगैरे बनवतात.
मम्मी आई पॉप किती? टाकी किती? अजून अजून दे की.
नाहीये बघ तू, संपलं. एकच होतं आजीने दिले ते पण, तर ते घ्यायचं आहे. त्यासोबत आईंचीही थोडीफार खरेदी आहे, तीही करणार आहोत.
मम्मी अजून दे की. खाऊ खाऊ दे की खाऊ.
तर चला, आमच्या बाळाचं एक वेगळंच असतं, किती जरी बसलं खाऊन गाडीत बसलं तरी गाडीत ह्याला भूक लागते माझ्यासारखं.
खाल्ला दे की खाल्ला खाल्ला खाल्ला. मम्मी थांब थांब थांब.
हे असं आमचं काम आहे. तर चला जाऊयात, आईंना पैंजण घ्यायचं आहे आणि बाकी काय नाही मग. तर बघूयात आता कसं कसं होतंय, काय काय होतंय. आणि मी सासरी आलेले आहेत, फौजीही आलेले आहेत, पण मला ब्लॉग घ्यायचं काय जमलंच नाही, कारण आता ब्लॉगला मला तेवढा स्टॅमिनाच राहत नाही की तो स्टँड अरेंज करणं, मग ब्लॉग बनवणं, कट करणं, परत बनवणं. श्री जातो आणि स्टँड ढकलून देतो, म्हणजे तो स्टँड पाडतो, त्यासोबत मोबाईलही पडतो. त्यामुळे आम्ही काही रिस्क घेत नाही. कुठं चाललो बबली आपण?
हं?
कुठं चाललोय? कुठं चाललोय?
त्यानंतर आम्ही गेलो पैंजणची खरेदी करण्यासाठी. आता पैंजणची खरेदी मी एकटीच करत होते. आईंचं आणि हे हे गेले होते बँकमध्ये. आईंचं जे खातं होतं ते चालू करायचं होतं त्यासाठी. आता मला साईज पण समजत नव्हती आणि डिझाईन पण समजत नव्हती. मी घेतलं पण नंतर ते तुम्हाला समजेनच ते की त्यांना बारीक झालं, सो पुन्हा आम्हाला चेंज करावं लागणारच आहे. त्यातलं हे सिलेक्ट केलं. त्यानंतर पाहिली जोडवी.
जोडवीमध्ये असं घरून जाताना तर ठरवलेलं की डबल याची घेऊयात, पण तिथं गेल्यानंतर तर जरा जास्तच बजेट झालं, कारण एवढं महाग झालं आहे ना सगळं. ह्या दोनमधलं हे सिलेक्ट केलं, म्हटलं ठेवा बाजूला, त्यानंतर त्या बिलिंगच्या वेळेस बघूयात किती बिलिंग होतं आहे. त्यानंतर म्हणजे हे जे आमच्या इकडे ना या बांगड्या घालतात संक्रांतीच्या वेळेस, ज्या की मी घेऊन आले. येताना गजराही घेऊन आले, कारण सोमवारी असतो दहीवडीचा बाजार, मग त्यामध्ये मला स्वस्त भेटले गजरे, जे की मी येताना घेऊन आले. आता इन डिटेल ब्लॉग घ्यायलाच नाही जमला, कारण श्री गाडीमध्ये झोपला, त्याच्यामुळे काय. त्यानंतर घेतल्या या बांगड्या, ज्या की हिरव्या बांगड्यांच्यामध्ये घालायच्या असतात, त्या आम्ही आता उद्या घालायला जाणार आहे बांगड्या. ही जी सगळी खरेदी आहे ती दहीवडीमधून केली. आम्ही सगळे गेलो होतो, पण काही व्यवस्थित ब्लॉग घ्यायला जमला नाही. श्री झोपला, त्यानंतर मग आई आणि हे तिकडे गेले बँकमध्ये आणि मी बाकीच्या गोष्टी केल्या. बघू शकता त्यांना पैंजण बसलंच नाही, म्हणजे त्यांना कमी झालं, हे साईज जी आहे ना ती कमी पडली. आता पुन्हा एकदा ते चेंज करून आणायला लागेल असो. तर अशी आमची छानशी खरेदी झाली. आमचं इतकं काम होतं ना, म्हणजे आमची गॅसची शेगडीही नीट करायची होती, मिक्सरही नीट करायचा होता, सगळंच नीट करायचं होतं. त्यानंतर घरी आल्यानंतर मग हे सगळं व्यवस्थित आणलेलं ठेवून दिलं आणि दुसऱ्या दिवशी असते भोगी. मग भोगीची तयारी केली. आता भोगीची तयारी काही कमी नसते, तुम्हाला तर माहीतच असेल किती काय काय करायला लागतं. करण्याचं काय नाही, पण ते सोलासोलीचं सगळ्यात मोठं टेन्शन. मग ज्या घा भाज्या वगैरे आणल्या होत्या त्या सगळ्या सोलून ठेवल्या, जेणेकरून दुसऱ्या दिवशी भाजी बनवायला इझी पडेल. म्हणजे सगळ्या मिक्स भाज्या असतात. त्यानंतर तिळाची भाकरी असते. त्यानंतर सगळ्या ज्या म्हणजेच वाटाणा, पावटा, हरभरा, शेंगदाणे हे करून मसाले भातही बनवायचा होता. ह्या सगळ्या गोष्टी मी बनवल्या. म्हणजे भाकरी तर आईंनी बनवल्या, पण भाजी हे ते. त्यानंतर सु सुगडं पूजन म्हणतात आमच्या इकडे, म्हणजे ज्या आपण संक्रांती घेऊन येतो त्या दुसऱ्या दिवशी भोगीच्या दिवशी पूजल्या जातात. त्याच्यामध्ये सगळं जे सं संक्रांतीचं हे असतं ना ते ठेवलं जातं आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी संक्रांतीचं सेलिब्रेशन आपण करतो. तर ते माझं काम चालू आहे. माझ्यासाठी जोडवेही घेतले. आता जे मी दाखवलेत ना ते नाही घेतले, कारण ते जरा जास्तच महाग होत होते. जे घेतले त्याचा व्हिडिओज नाही काढला. आणि त्यानंतर आईंसाठी जे पैंजण घेतलं तेही चेंज केलं. आणि खूप कमेंट्स येत आहेत की फौजींची posting कुठं आली, कुठं आली, कुठं आली. तर बाकी सगळ्यांच्या posting डिक्लेअर झालेल्या आहेत, फक्त आमची यांचीच posting अजून डिक्लेअर झालेली नाही आहे. त्यांचा एक कोर्स असल्यामुळे त्यांची posting अजून डिक्लेअर झालेली नाही आहे. जेव्हा आमच्या यांची posting येईल तेव्हा मी ती डिक्ले सांगेन. मी याच्या आधीही तुम्हाला सांगितलेलं आहे. आज जसे तुम्ही वाट बघताय ना तशीच मीही वाट बघत आहे. कंटिन्यू येणाऱ्या कमेंट्स त्याच आहेत, पण आता आलीच नाही आहे तर मी तुम्हाला काय सांगू.
जेव्हा येईल ना तेव्हा मी नक्की सांगेन. आता आम्ही स्वतः वाट पाहायचं सोडून दिलेलं आहे. असं ठरवलं जेव्हा येईल तेव्हा येईल, जेव्हा समजेल तेव्हा समजेल. आम्ही पोस्टिंग भरून दिलेलं तीन महिने झालं असेल, पण अजूनही आमची पोस्टिंग आली नाही. ज्यांनी आमच्या मागून भरून दिलं ते सगळ्यांच्या पोस्टिंग डिक्लेअर झाल्या, पण अजून आम्ही वाटच पाहत आहोत. आणि खूप दिवसानंतर आपलं ब्लॉग येत आहे. उद्या तर नक्की छान ब्लॉग घेण्याचा प्रयत्न करेन. श्रीवर सगळं डिपेंड आहे, ब्लॉग कसे होत आहेत कसे नाही. आता ज्या गोष्टी मी करते ना सेम त्याच गोष्टी श्रीला पण करायच्या आहेत. म्हणजे सगळं संक्रांतीचं वाण वगैरे हे, त्यानंतर हळदी कुंकू, हे सगळं सगळं त्याला करायचं आहे त्याचा. आणि त्यानंतर मग मी हे सुगडं पूजन केलं. त्यानंतर श्री आणि श्रीच्या पप्पांनी पुढचा ताफा चालवला, कारण आईंना जायचं होतं शेतात आणि मग आमची स्वयंपाकाची थोडीशी राहिलेली तयारीही करायची होती. तर अशा प्रकारे आमचं दोन दिवसाचा हा एकत्र ब्लॉग आहे. आता तुम्ही संक्रांतीला काय काय नवीन घेतलं? असं म्हणतात संक्रांतीला जोडवे वगैरे घेतलेले चांगले असतात. मग मी ते घेतले आणि आईंसाठी पैंजण घेतलं. त्यानंतर छोटी मोठी गोष्टीच्या ज्या खरेदी केल्या ना, नाही म्हटलं तरी त्याच एक दीड हजारावर गेलं. म्हणजे प्रत्येकच गोष्ट किती महागली आहे, आता काय सांगायचं ह्या महागाईचं. तर उद्याचा ब्लॉग नक्की स्पेशल घेऊन येण्याचा प्रयत्न करेन, कारण मी बाहेर जाणार आहे सेलिब्रेशन करण्यासाठी. ते तर तुम्हाला येणाऱ्या ब्लॉगमध्ये समजेनच. तशी मी खूप मोठी संक्रांतीची तयारी केलेली आहे, पण श्रीवर डिपेंड आहे माझी संक्रांत कशी होती किंवा कशी नाही. छान छान व्हिडिओजही बनवेन आणि तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला तेही नक्की सांगा. आमच्या इकडे या भाजीला शेंगसोला माझ्या माहेरी म्हणतात, सासरी खेंगाट म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात ते नक्कीच सांगा. बाजरीची भाकरी आणि त्याला तीळ लावले जाते. आता आमच्या श्रीची फक्त पूजा बघा, त्याला सगळ्या गोष्टी करायच्या असतात सगळ्या, आणि इकडचं तिकडं म्हणजे सांडवण्यात तर तो एक्सपर्टच आहे. असो, हे सगळ्यांच्याच घरी आहे, यामध्ये काही नवीन नाही आहे. त्यानंतर मग मी दुसऱ्या दिवशी म्हणजेच आजच्या दिवशी गेले बांगड्या भरण्यासाठी. कधी नवं ते हौसेने एवढ्या बांगड्या भरून आलेली आहे. ते बघू <laughs> ते बघू शकता. ज्या मी काल बांगड्या आणल्या होत्या त्याही त्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. तर चला भेटूयात आता उद्याच्या संक्रांतीच्या ब्लॉगमध्ये.